मी माझ्या सर्व माता भगिनी, माझे सर्व बांधव, माझे सर्व तरुण मित्र, सगळ्यांचं मी मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. गेले दीड तास शिरूर शहरातील माझ्या सर्व राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस, आरपीआय, रासप, भाजप सगळ्या कार्यकर्त्यांनी पावसाची अंधाराची तमा न करता इतकी भव्य जंगी मिरवणूक काढली. त्या मिरवणुकीमध्ये आपण सहभागी झाला. खरं म्हणजे हे उद्याच्या विजयाचं प्रतीक आहे असं मी समजतो. मी अनेक निवडणुका पाहिल्या, मी अनेक निवडणुका लढलो, पण आजच्या निवडणुकीच्या प्रचारामधला उत्साह जर पाहिला तर मला पूर्ण खात्री आहे की शिरूर शहरातून, परिसरातून, पंचक्रोशीमधून जवळजवळ ऐंशी टक्क्याच्या वर मला मतदान या ठिकाणी होईल अशी मला खात्री आहे. मी उभा आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचा आपल्या सगळ्यांचा उद्देश आहे. आणि म्हणून अब की बार, अब की बार,
फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार.
आणि जर मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होणार आहे आणि असे असेल तर आपल्या विभागाचा खासदार सुद्धा त्यांच्या विचाराचाच पाहिजे.
शिवाजी दादा, शिवाजी दादा.
आपण गेल्या वेळेला चूक केली, गेल्या वेळेला आपण चूक केली, चुकीचा माणूस निवडून दिला, विरोधी पक्षातला माणूस निवडून दिला आणि पाच वर्ष मतदारसंघाचं नुकसान झालं. पाच वर्ष मतदारसंघ पाठीमागं गेला. एकही रुपयाचा निधी या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आला नाही. मग वाहतुकीचा प्रश्न असेल, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न असतील किंवा इतर अनेक काही प्रश्न असतील, एकही रुपयाचा निधी न आल्यामुळे आज माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनता विचार करायला लागली की पुन्हा आम्हाला चूक करायची नाही, ह्या वेळेला फक्त आणि फक्त दादांना निवडून द्यायचं हा निर्धार जनतेनं केलेला आहे.